म्हसळा नगरपंचायत हद्दीतील मोठ्या लोकवस्तीच्या नागरिकांना पिण्याचे मुबलक आणि स्वच्छ पाणी पुरवठा व्हावा या उद्देशानं खासदार सुनील तटकरे, महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे, आमदार अनिकेत तटकरे यांच्या विशेष प्रयत्नानं राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सहकार्यानं MAHARASHTRA सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत म्हसळा शहरासाठी खास करून त्रेचाळीस कोटी इतक्या मोठ्या रकमेच्या निधीची प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. म्हसळा शहराला शुद्ध आणि मुबलक पाणी पुरवठा प्रकल्पाचं भूमिपूजन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते मोठ्या थाटात हजारो नागरिकांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. म्हसळा पाभरे फाटा इथं खासदार सुनील तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या स्वागत आणि पक्ष मेळावा कार्यक्रमाला पक्षाचे राष्ट्रीय नेते MAHARASHTRA राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये MAHARASHTRA त महायुतीच्या माध्यमातून खासदारकीच्या सर्वच्या सर्व अठ्ठेचाळीस जागा निवडून आणून द्यायची आहेत. राज्यात लोकसभा निवडणुका तोंडावर आल्या असल्यानं महायुतीच्या माध्यमातून निवडणुका लढवल्या जातील आणि त्यात Raigadची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेसचीच असणार आहे आणि ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे हेच उमेदवार असतील असं ठणकावून सांगितलं. घड्याळ तेच वेळ नवीन आणि विकासाचं नवीन अजित पर्व सुरू झालं असल्याचं खासदार सुनील तटकरे यांनी सांगितलं. श्रीवर्धन मतदारसंघात जातीपातीचं राजकारण करण्याचा कोण प्रयत्न करीत असेल तर श्रीवर्धनची जनता त्यांना माफ करणार नाही, योग्य वेळी चोख उत्तर देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
कशा जातील त्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. त्याच्याबद्दलचं आम्ही सगळे काम करतोय. त्याच्यामुळं वरिष्ठ पातळीवर सगळ्या गोष्टी नीटपणे चाललेल्या आहेत आणि खाली कुठं काही घडत असेल तर तिथंही समजावून सांगून त्याच्यातनं योग्य पद्धतीनं मार्ग काढला जाईल. प्रत्येकाचा मान सन्मान हा सांभाळला जाईल आणि त्याच्यातून चांगलं कसं घडेल याबद्दलचं काम आमच्या प्रत्येकाकडनं होईल.
दादा, Raigadच्या जागेसाठी आग्रह असेल का राष्ट्रवादी?
आम्ही तुम्हाला सांगितलं ना, आता माझं भाषण ऐकलं नाही का तुम्ही? काय आता सगळं मेडिकल कॉलेजच्या बद्दल दर पंधरा दिवसांनी माझ्या इथं मीटिंग असती.
दादा, मेडिकल कॉलेजचा प्रश्न जो आहे Raigad.
वेगवेगळे महत्त्वाचे राज्यातले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या संदर्भात त्याच्यात आपल्या कोकणातला रेवस रेडी असतो, त्याच्यामध्ये आपल्या कोकणातले जे कोस्टल रोड असतात त्याचे आम्ही आढावा घेतो, त्याच्यामध्ये अलिबाग आपल्या.
नाव अनिकेत दिलीप पानसरे. मी शिवसेना पक्षामध्ये होतो. माझ्याकडं शिवसेना पक्षामध्ये शहराचे शहरप्रमुख म्हणून पद होतं आणि उबाठाचा मी नगरसेवक होतो. पण आता मी आज अजितदादा, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच या अ, Raigadचे क- खासदार अ, सुनीलजी तटकरे आणि आदितीताई तटकरे या मतदारसंघाचे आमदार तसेच अ, पालकमंत्री आज अ, यांच्या नेतृत्वाखाली मी आज या राष्ट्रवादी प पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. या पक्षामध्ये प्रवेश करायचं एकच कारण आहे की जो अ, Raigadचा विकास जो खुंटला होता, हा विकासाला फक्त चालना हे राष्ट्रवादी पक्ष आणि खासदार तटकरे साहेब आणि आदितीताईच्या माध्यमातूनच हा विकास होऊ शकतो, ही मला खात्री आहे. आज अ, गेले अठरा वर्ष मी शिवसेनेचं काम करत असताना कुठेही विकासाचं काम अ, दिसत नाही, त्यामुळे मी आज राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
बस जावेद तुम्ही का पण?
मी शरद पवार गटातला जिल्हा सरचिटणीस होतो, जावेद भनसे माझं नाव आहे. ओके, मी तटकरे साहेबाच्या कार्य कार्यप्रणालीला खुश होऊन त्यांचा जो विकास कामाचा झपाटा, मग आपला श्रीवर्धन बीच असो, हे तलाव सुशोभीकरण असो, रस्ते असो, ओके, विविध प्रकारचा त्यांचा विकास डेव्हलपमेंट केलेला आहे, विकास ओके त्यांनी केलेला आहे. त्याच्यावरती मी खुश होऊन तिथे मी वारंवार वारंवार बघतो की आमच्याकडून काय कामं होत नाही. मग माझ्या मनातला पण एक असा हे होता की एक रोष होता की आपल्या लोकांची कामं झाली पाहिजे, सर्वांची कामं झाली पाहिजे, आपला पण जो भाग आहे तो प्रगतिशील झाला पाहिजे. त्यामुळे तिथं मला असं वाटलं की तटकरे साहेब व आपली मंत्री त्यांची मुलगी आदिती ताई ते चांगलं काम करत आहेत. तेव्हा मी सर्व हा माझा जो दुकान होता तो सर्व बंद करून टाकला आणि मी विकासाच्या पाठी राहील आणि पूर्णपणे कायमस्वरूपी जिथपर्यंत आहे तिथपर्यंत.
प्रतिनिधी Sarfaraz Darji, Raigad, N T V news Marathi.